नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या फलटण येथे भव्य आणि दिव्य असे बैलगाडा शर्यतीचे जंगी नियोजन आहे आणि त्यामध्ये बरेच नामवंत नंदी येणार आहेत आणि त्या मैदानाचे प्रथम पारितोषिक आहे पाच लाख रुपये रोख रक्कम. तर मित्रांनो, या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका रुस्तुमी हिंद केसरी मावळ मुळशीचा बकासुर देखील येणार आहे. मित्रांनो, आता बकासुर येणार म्हणलं की सर्वांना एकच प्रश्न पडतो, तो म्हणजे बकासुरचा पैरा. मित्रांनो, सर्वांनाच वाटत होते की उद्या बकासुर आणि शिरसवडीची रायफल ही गाडी पळेल, पण मित्रांनो ही गाडी उद्याच्या मैदानामध्ये पळणार नाही. गाडी सुंदर पळते, पण मित्रांनो उद्याच्या मैदानामध्ये बकासुरचा पैरा हा वेगळाच आहे. म्हणजेच मित्रांनो, उद्याच्या मैदानासाठी आपल्या बकासुरचा पैरा आहे नितीन आबा शेवाळे यांचा बावऱ्या. हो मित्रांनो, बावऱ्या आणि बकासुर हा पैरा फिक्स झालेला आहे. उद्याच्या मैदानामध्ये आपल्याला ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.